नमस्कार, मी जुई पाटील, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चिकन ड्रमस्टिक किंवा Chicken fry बनवणार आहोत. हे आपण थोडंसं के एफ सी स्टाईलमध्ये आणि थोडंसं आपल्या पद्धतीने बनवणार आहोत. एकंदरीत ही रेसिपी खूपच छान आहे आणि हे चिकन खूप छान क्रिस्पी बनतं आणि आतून एकदम ज्यूसी सॉफ्ट बनतं. तुम्हाला खूपच आवडेल. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा क्रिस्पी चिकन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे चिकनचे लेग पीस. याला चिकन ड्रमस्टिक असेही म्हणतात. हे आपण अगोदर मॅरिनेट करून घेणार आहोत, पण त्याआधी त्यांना आपण जो मसाला लावणार आहोत तो आतपर्यंत व्यवस्थित मुरण्यासाठी त्याच्यावर आपण अशा प्रकारे छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहेत. असे कट्स मी सगळ्या पीसेसवर लावून घेते. असे कट्स मी सगळ्या पीसेसला करून घेतलेत. आता हे सगळे चिकनचे पीस आपण एका बाउलमध्ये घेऊयात आणि ह्यांना आपण थोडेसे मसाले लावून घेऊया. इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर आणि मिरपूड घेतली आहे, ती घालूयात. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. एक चमचा रेड चिली सॉस, याऐवजी तुम्ही ग्रीन चिली सॉस घातलात तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे मसाले चिकनच्या पीसमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजेच दही. हे मी एक वाटी दह्याचं मिश्रण घेतलं आहे. यामध्ये मी अर्धी वाटी घट्ट दही आणि अर्धी वाटी दूध घालून याचं मिश्रण बनवून घेतलं आहे. यामुळे आपलं चिकन खूप ज्यूसी बनतं, सॉफ्ट बनतं आणि खूप छान टेस्ट येते. हे आपण चिकनमध्ये घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा व्हिनेगर घालते. याऐवजी तुम्ही यामध्ये अर्ध लिंबू पिळलं तरीही चालेल. आता हे सगळं छान मिक्स करून आपण हे पाच ते सहा तास फ्रीजमध्ये मॅरिनेट व्हायला ठेवूयात. हे तुम्ही आदल्या दिवशी रात्री फ्रीजमध्ये अशा प्रकारे मॅरिनेट करून ठेवू शकता. आपल्या चिकनला आता सहा तास होत आलेले आहेत. त्या अगोदर आपण चिकनच्या वरचे क्रिस्पी कोटिंग बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे. यामध्ये आपण चार टेबलस्पून मैदा घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालूया. यामध्ये मी अजून एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घालते. यामध्ये थोडेसे मसाले पण घालूया आपण. अर्धा चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा रेड चिली पावडर, अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा पिझ्झा मिक्स हब घालते. याऐवजी तुम्ही पिझ्झा सिझलिंग घातलं तरीही चालेल. त्यानंतर एक चमचा ओरिगानो घालूयात. हे ऑप्शनल आहे. पिझ्झा मिक्स हब किंवा पिझ्झा सिझलिंग किंवा ओरिगानो यापैकी एकच तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक चमचा आपण अद्रक पावडर घालूयात, म्हणजे जिंजर पावडर, आणि पाव चमचा बेकिंग पावडर घालूया आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचे आपण दोन भाग करूया. इथे मी एक प्लेट घेतले, यामध्ये मी अर्ध मिश्रण काढून घेते. आपण चिकनच्या पीसला डबल कोटिंग करणार आहोत, त्यामुळे मी दोन भाग करून घेते. एका मिश्रणामध्ये मी ब्रेड क्रम्ब घातलेत आणि एका मिश्रणामध्ये मी कॉर्नफ्लेक्स घालणार आहे. कॉर्नफ्लेक्सचा चुरा केलेला आहे तो आपण घालूयात. इथे मी कॉर्नफ्लेक्स आणि ब्रेड क्रम्ब दोन्हीही घेतलेत. याऐवजी तुम्ही फक्त कॉर्नफ्लेक्स वापरलेत तरीही चालेल. हे आपण छान मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि या चिकनबरोबर खाण्यासाठी एक के एफ सी स्टाईलमध्येच आपण सॉस बनवूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं मयोनीज. यामध्ये आपण एक चमचाभर फ्रेश क्रीम घालूयात. ही दुधावरचीच फ्रेश क्रीम आहे. याऐवजी तुम्ही विकतरी फ्रेश क्रीम घातलीत तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी पाव चमचा मिरपूड घालूया, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टॅमॅटो केचप आणि यामध्ये थोडंसं लिंबू पिळून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालं म्हणजे आपला सॉस रेडी आहे. इथे आपला सॉस रेडी झाला आहे आणि चिकनचं कोटिंगचं बॅटरही रेडी झालेलं आहे. आता आपण चिकनला फटाफट कोटिंग करायला घेऊयात. इथे मी चिकन काढून घेतलं आहे फ्रीजमधून. ह्याला सहा तास झालेले आहेत. हे छान मॅरिनेट झालेलं आहे. एकदा आपण मिक्स करून घेऊयात. एकदा छान मिक्स करून हे सगळे पीस आपण बाजूला काढून घेऊया या बॅटरमधून. आता ह्याच मिश्रणामध्ये आपण हे अंडे फेटून घालायचे आहेत. मी ह्याच मिश्रणामध्ये हे अंड घालते. तुम्ही सेपरेटली अंड देखील लावू शकता, पण यामध्ये आपण सगळे मसाले घातलेत म्हणून मी अंड्याचे मिश्रण पण ह्यामध्येच घातलं आहे. आपण यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत त्यामुळे छान टेस्ट येते. यामध्ये आपण एक एक पीस डीप करून घ्यायचा.
आणि मी हे पहिलं कोटिंग ब्रेड क्रम्बचंच करणार आहे, त्यामुळे मी इथे ब्रेड क्रम्बचं जे मिश्रण होतं आपण ज्यामध्ये बे ब्रेड क्रम्ब मिक्स केले होते ते मिश्रण मी अगोदर घेतलं आहे. अशा प्रकारे आपण हे सगळ्या बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. असे सगळे पीस आपण करून घेऊया. ह्यांना आपण एकदा कोट करून घेतलेलं आहे. यांना आपण पहिलं कोटिंग ब्रेड क्रम्बचं केलं आहे. पुन्हा आपण त्याच पद्धतीने या अंड्याच्या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचं. आणि दुसरं कोटिंग मी हे कॉर्नफ्लेक्सचं जे मिश्रण केलं होतं त्याने करणार आहे. आपण अशा प्रकारे जर डबल कोटिंग करून घेतलं तर चिकनचं जे वरचं कवर आहे ते खूप छान क्रिस्पी बनतं. हे पण व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं. हे सगळे पीस आपले डबल कोट करून झालेत. हे आपण फ्राय करायला घेऊयात. इथे मी तेल छान गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण हे चिकनचे ड्रमस्टिक्स फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि एका वेळेस मी दोनच पीस यामध्ये घालणार आहे. माझ्या कढईमध्ये दोनच पीस बसत आहेत म्हणून मी दोनच पीस अगोदर फ्राय करून घेणार आहे. हे चिकन आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे फ्राय करायचं आहे. चमच्याने किंवा झाऱ्याने असं मध्ये मध्ये त्याला उलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. हे पहा, यांना खूप छान रंग आलेला आहे, गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि हे छान क्रिस्पी पण झालेत. ह्यांना मी आठ ते दहा मिनटं व्यवस्थित मध्यम आचेवर फ्राय करून घेतलं आहे. हे आपण आता काढून घेऊयात आणि बाकीचे पीस पण अशाच प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले फ्राय चिकन म्हणजेच क्रिस्पी चिकन ड्रमस्टिक तयार आहेत. हे खूपच टेस्टी आणि क्रिस्पी झालेत. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजेच आपल्या किचनमधल्या छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणे हे संपूर्णपणे फ्री असते, त्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.